नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बागलाण तालुक्यातल्या अंबासन गावात धाडशी घरफोडी, रोख रक्कम आणि दागिने लंपास. बागलाण तालुक्यातल्या अंबासन येथे शुक्रवारी रात्री चोरट्यांनी धाडशी घरफोडी करून पंच्याहत्तर हजार रुपये रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने लंपास केले. पिंटू प्रभाकर ततार हे नामपूर येथील एका हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करतात. कुटुंबाचा उदरनिर्वाह भागविण्यासाठी त्यांनी नुकतेच फायनान्स कंपनीकडून पंच्याहत्तर हजार रुपये कर्ज घेतले होते. घराच्या छपराचे काम सुरू करण्यासाठी ही रक्कम त्यांनी शुक्रवारी दुपारी घरी आणली होती. कुटुंबासह बांधकामाचा मुहूर्त काढण्यासाठी ते नामपूर येथे गेले असता चोरट्यांनी डाव साधला. घरचे छप्पर फोडून आत प्रवेश करत चोरट्यांनी घरातील सर्व सामान अस्तव्यस्त केले आणि हाती लागलेली रोख रक्कम, घरातील सोन्याचे दागिने चोरून नेले. नेमके किती सोनं चोरीला गेले आहे हे मात्र स्पष्ट झालेलं नाही. एका गरीब मजुराच्या घरावरच ही चोरी झाल्यानं गावात संतापाचे वातावरण आहे. चोरीची माहिती मिळताच जायखेडा पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक संदीप चेडे व हवालदार दीपक शेलावट यांनी घटनास्थळी भेट देऊन श्वान पथक व फिंगरप्रिंट पथकाला पाचारण करून तपास सुरू केला आहे. प्रखर न्यूजसाठी संपादक शशिकांत बिरारी.